डिसिजन्स टुडेचा नमस्कार. राष्ट्रीय आरोग्य अभियानाचा भाग म्हणून असंसर्गजन्य रोगांच्या प्रतिबंध आणि नियंत्रणासाठी राष्ट्रीय कार्यक्रमांतर्गत भारत सरकार राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांना मदत करते. मुख्य उपक्रमांमध्ये आरोग्य सेवा पायाभूत सुविधा निर्माण करणे, लवकर निदान, उपचार, आरोग्य प्रोत्साहन आणि गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोगासारख्या बद्दल जनजागृती यांचा समावेश होतो. सातशे सत्तरहून अधिक जिल्हा एनसीडी क्लिनिक, दोनशे तेहतीस कार्डियाक केअर युनिट्स आणि सहा हजार चारशे दहा सीएचसी एनसीडी क्लिनिक्सची स्थापना करण्यात आली आहे. आशा निरोगी जीवनशैलीबद्दल जागरूकता पसरवतात आणि सामुदायिक सहभागाद्वारे लवकर ओळखतात. सत्तर वर्षांवरील ज्येष्ठ नागरिक आता उत्पन्नाची पर्वा न करता कव्हर केले जातात. चौदा हजारहून अधिक आउटलेट दर्जेदार जेनेरिक औषधे विकतात, ज्यात दोन हजार सत्तेचाळीस औषधे आणि तीनशे उपकरणे परवडणाऱ्या दरात समाविष्ट आहेत. या प्रयत्नांचे उद्दिष्ट प्रवेशयोग्य, परवडणारी आरोग्यसेवा, विशेषतः सेवा नसलेल्या गटांना खिशाबाहेरील खर्च कमी करणे हे आहे. DECISIONS TODAY पाहिल्याबद्दल धन्यवाद. प्लीज सबस्क्राईब करा.